शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
दिवाळीनंतर शेतमाल बाजार गजबजला. उन्हाळी कांद्याला दरवाढ, मका विक्री शेतकऱ्यांची गर्दी. उमराणे. दिवाळी सणानिमित्त गेल्या 8 ते 10 दिवसांपासून बंद असलेले स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणे येथील कामकाज आज मंगळवार दिनांक 28 पासून पूर्ववत सुरू झाले. पहिल्या दिवशी नव्या हंगामातील लाल कांद्याची आवक अपेक्षित होती, मात्र परतीच्या पावसाच्या फटक्यामुळे नवीन कांदा बाजारात दाखल झाला नाही. दुसरीकडे उन्हाळी कांद्याची आवक सामान्य होती, तर मका विक्रीसाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. बाजार आवारात तब्बल 397 वाहनातून सुमारे 7000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. याचे बाजारभाव किमान 500, कमाल 1500, सरासरी 1200 प्रति क्विंटल भाव मिळाला. तर मका आवकेतही वाढ झाली असून 320 वाहनातून सुमारे 6000 क्विंटल मका विक्रीस आला. याचे दर आहेत किमान 1200, कमाल 1950, सरासरी 1750 प्रति क्विंटल मिळाले.
1200, 1200, 1201 रुपया, 12, 12, 12, 12, 14, 12, 15, 1250 रुपया, 1251 रुपया, 1251, 1252 रुपया, 1260 रुपया, 1261 रुपया, 1270 रुपया, 1275 रुपया, 1280 रुपया, 1281 रुपया, 1300 रुपया, 1300, 1300, 1300 रुपया, 13, 11 रुपया, 13, 11, 13, 12 रुपया, 13, 15 रुपया, 13, 15, 13, 16 रुपया, 13, 20 रुपया, 13, 20, 13, 20, 13, 24 रुपया, 13, 14, 52, 14, 53, 14, 54, 14, 55, 14, 56, 14, 57, 14, 58, 14, 59, 1460, 1461, 1462, 1400, 1500, 1500 रुपये, 1500, 1501 रुपया.
17, 16, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 40, 41, 45, 46, 50, 51, 55, 56, 60, 61, 65, 65, 70, 71, 75, 1775, 1775, 3 मिलियन.
रामेश्वर कृषी मार्केट खारीफाटा येथेही लिलाव पूर्ववत सुरू. खारीफाटा येथेही दिवाळीपूर्वी बंद असलेले रामेश्वर कृषी खाजगी मार्केट पुन्हा सुरू झाले. कांद्याच्या दरात 300 ते 400 रुपयांची वाढ झाल्याचे दिसून आले. दिवाळीनंतर पहिल्याच दिवशी उन्हाळी कांद्याला सर्वोच्च 1900 प्रति क्विंटल दर मिळाला. सकाळच्या सत्रात बाजारात 450 वाहने उन्हाळी कांदा विक्रीसाठी दाखल झाली होती. दर खालीलप्रमाणे: किमान 500, कमाल 1900, सरासरी 1300 प्रति क्विंटल राहिले. तर 45 वाहनातून आलेला मका मालाला किमान 1200, कमाल 1800 तर सरासरी 1630 प्रति क्विंटल दराने विक्री झाली. पाऊस आणि दरघट यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. एका बाजूला परतीच्या पावसाचा कहर, दुसरीकडे शेतमालाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नाराजीचे भाव स्पष्ट दिसत आहेत. पुढील काही दिवसात बाजारातील भाववाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
90, 91, 95, 96, 1500, 1 5, 10, 11, 12, 15, 16, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 31, 40, 41, 45, 46, 50, 51, 55, 56, 60 रुपये, 61, 65, 66, 70, 71, 75, 1475, 1575, 1575 रुपये.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.